ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हॅक्सिन डेपोत मनोरंजन केंद्राचे उद्घाटन. दक्षिण मतदार क्षेत्रामध्ये टिळकवाडी येथील व्हॅक्सिन डेपो विभागात ज्येष्ठ नागरिकांसाठी मनोरंजन केंद्राचे उद्घाटन रविवारी सकाळी आमदार अभय पाटील व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. शांत निसर्गमय वातावरणात फिरण्यासाठी येणाऱ्या व्हॅक्सिन डेपो येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी मनोरंजन केंद्राची करण्यात आली असून या ठिकाणी badminton, carrom board, schooner snooker, बुद्धिबळ, संगीताची आवड असलेल्यांना हार्मोनियम, गिटार, तबला, योगा करण्यासाठी योगाचे मॅट, चहा पाणीसाठी कॅन्टीनची सुविधा असे विविध मनोरंजन वस्तूंचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच ज्येष्ठांसाठी महिला व पुरुष विभागासाठी विश्रांतीगृहाची पण सुविधा करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांच्या आणखीन काही समस्या असतील त्या देखील केल्या जातील असे आश्वासन दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघटनेमध्ये भरत देशपांडे, अनिल देशपांडे, भरत शानबाग, विनय याळगी, विजय भागवत, उपमहापौर आनंद चव्हाण, नगरसेवक गिरीश धोंडगी, सारंग नागोजीचे सकाळचे फिरावयास येणाऱ्या येणारे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
एक प्रोग्राम सरांचा फिक्स करा सर.
ते गेल्या चार वर्षाच्या अगोदरपासून हा एक मनोरंजन केंद्र स्थापना करण्याचं काम हाती घेतलं होतं. तर त्या अगोदर इथं व्हॅक्सिन डिपोच्या परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा बैठक सुद्धा घेऊन त्यांचे जे सूचना आहेत ते सूचना आणि बाकीचे इतर लोकांचे पण सूचना घेऊन आम्ही एक आराखडा तयार करून कामाला सुरुवात केली होती. त्या ज्येष्ठ नागरिक मनोरंजन जो एक केंद्र आहे याच्यामध्ये साठ वर्षापेक्षा जास्ती असलेले जे ज्येष्ठ नागरिक आम्ही ज्यांना म्हणतो त्यांना इथं सकाळी एकदा नऊ वाजता आले तर रात्री नऊ पर्यंत इथं त्यांनी आपले टायम म्हणजे आपला जो समय आहे व्यवस्थित त्यांनी पार पडण्याच्या दृष्टिकोनातनं खेळ असेल, त्या खेळमध्ये बॅडमिंटन असेल, टेबल टेनिस असेल, चेस असेल, कॅमेरा असेल, बिलियर्ड्स असेल, म्हणजे त्या वयाला अनुकूल जे खेळ आहेत ते खेळ इथं खेळावं या दृष्टिकोनातनं आम्ही सगळे तिथं मटेरियल आणलेलं आहोत. त्याचबरोबर संगीत फार लोकांना आवड आहे. खरं संगीत घराच्या घरामध्ये बसून तबला वाजायला लागणे आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो.
मग गिटार वाजायला लागलं तरी आजूबाजूच्या लोकांना त्रास होतो, तर ते त्रास न व्हायचा आजूबाजूच्या लोकांना. आणि या निसर्गरम्य परिसरामध्ये येऊन बघा, आता ह्या सगळे कट्टा आम्ही केलेला आहे. ह्या फक्त संगीत जे प्रेमी आहेत त्यांनी इथं सराव करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही केलेला आहे. त्यांचे मटेरियल आम्हीच मटेरियल आणलं. आता गिटार असेल, तबला असेल, पियानो असेल, माउथ ऑर्गन असेल, पेटी असेल, सगळे फॅसिलिटी आम्ही आता तिथं आणून दिलेलं आहे. ज्यांना जे वाजवायचं आहे, येऊन सराव करायचा आहे, त्यांनी इथं हं त्यांनी करतील आणि भविष्यात त्यांनी सांगतील आणि हे मटेरियल पाहिजे बाबा आम्हाला, तर ते सुद्धा आम्ही संगीत उपकरण आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ. प्रत्येक महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला त्यांनी जर संवाद कार्यक्रम, नंतर स ज्येष्ठ नागरिकांचे नाटक असतील, व्याख्यान असतील, असले जे कार्यक्रम करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म आम्ही निर्माण करून जवळजवळ दोनशे लोक ॲट ए टाइम बसव एवढे आम्ही चेअर्स उपलब्ध करून दिलेले आहेत. तर ते सुद्धा कार्यक्रम इथं महिन्यात, दोन महिन्यात होतील आणि तीन तीन महिन्यात एकदा संगीत कार्यक्रम, गझल कार्यक्रम असतील, ओल्ड हिंदी सॉंग्स, मराठी गाणी सॉंग्स असतील, हे सगळे दृष्टी म्हणजे त्यांना ऐकवण्याच्या दृष्टिकोनात. भविष्यामध्ये एक आम्ही थिएटर सुद्धा करायचा ते विचार आहे. म्हणजे जुने पिक्चर बघण्याचं जर त्यांना हे झालं तर ते सुद्धा शंभर लोकांचं एक थिएटर करायचं पण विचार आहे. नंतर योगासन करण्यासाठी एक पन्नास लोक ॲट ए टाइम करायचं योगासन असं प्लॅटफॉर्म सुद्धा निर्माण आम्ही करणार आहोत. पुष्कळ गोष्टी आहेत सिनियर सिटीजनसाठी. लॅब आहे बीपी शुगर चेक करण्याच्या दृष्टीतनं, लायब्ररी आहे, जवळजवळ ॲट अ टाइम चाळीस लोक ऑफलाईन ऑनलाईन मध्ये तुम्ही एक येऊन वाचन करू शकता. त्याचबरोबर कॅन्टीन आहे, ओपन एअर थिएटर करत आहोत. म्हणजे पुष्कळ गोष्टी आहेत भारतामध्ये. मला वाटतं की सिनियर सिटीजन रिक्रिएशन क्लब म्हणजे मनोरंजन केंद्र हा पहिला आहे आणि आता हे चालू झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आणि पुष्कळ गोष्टी ज्यांनी सांगतील त्या पद्धतीने आम्ही इन्क्लूड करू. एवढंच की जे सिनियर सिटीजन त्यांचं शारीरिक आणि मानसिक जो स्थिती आहे इथं आल्यानंतर ते इम्प्रूव्ह होईल या दृष्टिकोनातून आपलं हे प्रयत्न चालू आहे. आणि या सगळ्या दृष्टिकोनातनं तर आम्ही आणि हे ज्यामध्ये त्यांनी आज सजेशन आम्ही सगळं जवळ एक दोनशे लोक आज आले होते तर त्यांनी काही लोक सजेशन सांगितलेले आहेत आपले विचार, ते सुद्धा इन्क्लूड करू. आणि इथं येऊन उसाबरी कट्टा केलेला आहे. उसाबरी कट्ट्यामध्ये येऊन उसाबरी केलं की तुमचं आयुष्य वाढणार आहे. आता सगळ्या गार्डनमध्ये मी उसाबरी कट्टा केलाय, सगळे लोक मला सांगतात साहेब तुम्ही उसाबरी कट्टा केल्यामुळे, आम्ही उसाबरी केल्यामुळे आमच्या जीवनामध्ये टेन्शन कमी झालेलं आहे, आनंद जास्ती झालेला आहे, त्यामुळे इथं पण उसाबरी कट्टा केलेला आहे.
एकत्र एकत्र आलो आम्ही. जीवन.
नाही आता या भविष्यामध्ये या
ह्याच्या या पद्धतीनं जसं दांडेली भागामध्ये बर्ड सँक्च्युरी जसं केलेलं आहे त्या.
नाही या भविष्यामध्ये इथं बटरफ्लाय गार्डन सुद्धा आम्ही करायची योजना आहे या परिसरामध्ये. तसंच इतर पक्षी सुद्धा इथं या परिसराला ज्या पक्षी इथं येऊ हे करू शकतात तसल्या पक्षीचं संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनात सुद्धा प्रयत्न होणार आहे.